हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो. हा व्हिडिओ आहे रविवारचा. रविवारचा दिवस म्हटलं की कामाची खूप गडबड असते. त्याचप्रमाणे रविवारी जे आहे ना इतरही कामे असतात जी आपण आठवडाभर कामे केलेली नसतात, जसं की चादर बेडशीट बदलणं किंवा बाल्कनी साफ करणं, बाथरूम टॉयलेट साफ करणं. ही बरीचशी कामं जी आहे ना मी रविवारीच करते, कारण रोज जे आहे ना मला टाईम मिळत नाही. तर मग अशी जी कामं असतात ना ती रविवारी करते. जरी सुट्टीचा दिवस असला तरी आपल्याला काही सुट्टी नसते. हा जो आहे ना तो आईंचा आणि शिवांचा बेडरूम आहे. तर ह्या बेडरूममध्ये जे आहे ना दोघंच झोपतात आणि हा बेडरूम थोडासा जो आहे ना मोठा आहे, म्हणजे आमच्या घराचा हा मास्टर बेडरूम आहे. तर इथे जे आहे ना छानसं असं फर्निचरही बनवलेलं आहे, जेणेकरून त्या दोघांचे कपडे आणि जे आहे ना अंथरुणं वगैरे सगळं सामान जे आहे ना व्यवस्थित बसतं. वरती लॉफ्टही आहे आणि लॉफ्टमध्येही भरपूर असं सामान बनवलेलं आहे. तर ह्या रूमचं जे आहे ना एव्हरी संडेला जे आहे मी बेडशीट बदलते, म्हणजे दोन्ही बेडरूमचं जे आहे ना एव्हरी संडेला बेडशीट चेंज करते. दररोज काही वेळ मिळत नाही मला, मुलांची शाळा, घरातलं काम, ऑफिसचं काम आणि इतर आपल्या रोजच्या धावपळीमध्ये जे आहे ना बरीच कामं राहून जातात. तर ती अशी कामे जी आहे ना मग संडेला करावी लागतात. आपल्या चॅनलचे नुकताच जे आहे ना 3500 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, परंतु जो 4000 तासांचा वॉच टाईम असतो तो काही कंप्लीट झालेला नाही आहे. तर तो कंप्लीट होण्यासाठी आपल्याला खूप मोठा टप्पा पार करावा लागेल. तर तुमचं जे आहे भरपूर प्रेम साथ मिळालेली आहे. हेच प्रेम आणि तुमची साथ जी आहे ना ती मला पुढे पण मिळत राहो, जेणेकरून आपल्या चॅनल लवकरच मॉनिटाईज होईल. आणि छानसे असे व्हिडिओ पाहण्यासाठी जर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्सही नक्की करा. कारण आपल्या चॅनलला व्ह्यूज तर येतात पण कमेंट्स खूप कमी येतात आणि लाईक्स तर त्याहूनही कमी येतात. तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबही करा आणि व्हिडिओ कसे वाटतात तेही कमेंट्समध्ये सांगा. आणि जे काही तुमचे नवीन अभिप्राय असतील, म्हणजे जे काही तुमच्या नवीन सूचना असतील त्याही कमेंट्समध्ये सांगा, जेणेकरून जे आहे मी व्हिडिओमध्ये तसा बदल करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून पाहताय तेही नक्की कमेंट्स करून सांगा.
बेडरूमचं जे आहे ना चादर बेडशीट बदलायचं होतं आणि ह्या बेडरूममध्ये आले, बेडशीट टाकायचंच होतं. तर भिंतीवर पाहते तर काही शार्वीने खूप सारी भिंत घाण केलेली होती. आणि हे दर संडेचं आहे की प्रत्येक संडेला ही भिंत क्लीन करावीच लागते, कारण ती एवढी घाण करते ना, पेन्सिल, पेन, कलर्स आणि तिला जे काही मिळालं, सपोज माझी लिपस्टिक जरी मिळाली तरी त्या लिपस्टिकने ही पूर्ण जी आहे ना भिंती घाण करते. म्हणून आधी सगळ्यात आधी ना ती भिंत क्लीन करून घेतली. तर हे पहा, हे आहे आमचं घरामागचं गार्डन. तर खूप सारी लिंबं आलेली आहेत आणि जेव्हापासून हे झाड लावलं ना तेव्हापासून बाहेरून जास्त काही लिंब आणावे लागत नाही. छान असं मस्त असं आता पानगळती झालेली आहे त्या झाडाची, त्यामुळं पानं पडलेले आहे. आणि हे पहा, हे भरपूर अशी फुलांची झाडे लावलेली आहेत. गुलाब आहे, मोगरा आहे, जास्वंद आहे, त्याचप्रमाणे गोकर्णाचंही फुल आहे. तर ही जांभळी फुलं जी आत्ता होते ना ती गोकर्णाची फुलं आहेत आणि ही खूप छान वाटतात गोकर्णाची फुलं, जांभळ्या कलरची. पाहिली असेल तुम्ही बऱ्याच वेळा. ह्याचासुद्धा वेल असतो. आणि हे जे आहे ना जास्वंद, पहा किती फुलं आलेली आहे जास्वंदाला. कधी कधी या झाडांना 5-5 6-6 फुलं येतात, कधी कधी 1-2 फुलं येतात. त्याचप्रमाणे पारिजातकही आहे, पारिजातकालाही फुले येतात. आता सध्या फुलं नाही पारिजातकाला, पण एका वेळी तर 9-9 10-10 फुले येतात पारिजातकाला. तर जेव्हा पारिजातकाला फुलं येतात ना तेव्हा खूप छान असा सुगंध दरवळतो. त्याचप्रमाणे सोनचाफ्यालाही खूप फुले येतात. पारिजातक, सोनचाफा, जास्वंद, मोगरा, गुलाब, त्याचप्रमाणे अशी भरपूर झाडे लावलेली आहेत आईंनी. आणि ही सगळी झाडं जी आहे ना आईंनी म्हणजे माझ्या सासूबाईंनी लावलेली आहे. त्यांना गार्डनिंगची खूप आवड आहे, त्यामुळे ते भरपूर अशी झाडे लावतात. आणि ही जी बगीचा आहे ना, आम्ही साधारणतः 10 वर्षापेक्षा जास्त झाले हे आम्ही मागचा बगीचा बनवलेला. म्हणजे पार्किंगमध्ये जे आमचं घर आहे ना तिथेच आम्ही साईडला जे आहे ना भिंतीपाशी इथं अशी झाडे लावलेली आहे. आणि खूप छान मस्त असं फ्रेश वाटतं. लॉकडाऊनमध्ये तर आम्ही इथं खूप वेळ घालवायचो आणि मस्त वाटायचं. इथं छान असं बाहेर बसलं की उन्हाळ्यात तर खूप छान हवा येते ह्या झाडांमुळे. ते वगैरे ठेवतो आणि सुकल्यानंतर ह्या फुलांचं जे आहे ना मी तेल बनवते. तेलाचा व्हिडिओही मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तेही तुम्ही नक्की पहा की कसं तेल बनवतात ते. त्यानंतर संध्याकाळी जे आहे ना आम्ही आलेलो होतो बर्गर खायला. शिवांची इच्छा होती की मम्मा चल आज बर्गर खायला जाऊ. म्हणलं ठीक आहे चल बर्गर खाऊ. तर आम्ही बर्गर ऑर्डर केला होता. त्याचप्रमाणे बर्गर बरोबर जे आहे ना फ्रेंच फ्राईज, कोल्ड्रिंकही ऑर्डर केली होती. त्याला पिझ्झाही आवडतो म्हणून पिझ्झाही घेतलेला होता आणि एक सब पण घेतलेला होता. म्हणजे जो सबवेचा जो बन असतो ना त्या प्रकारचा एक बर्गरही घेतला होता. खूप छान टेस्ट आहे इथली. KNS burger म्हणून आहे पिंपरीमध्ये. तर KNS तुम्हाला माहीतच असेल, KNSच्या भरपूर शाखा आहेत ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये. तर छान एकदम मस्त यमी टेस्ट आहे आणि इथलं जे ॲम्बियन्स आहे ना तेही खूप छान आहे.
तर अशा प्रकारे जो संडे आहे ना एकदम वेल स्पेंड झाला. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. मध्ये राहत असाल ना तर पिंपरीतील KNS बर्गरला नक्की भेट द्या. हे KNS burger जे आहे ना ते शास्त्री गार्डनच्या जवळच आहे. त्याचप्रमाणे हे जे आहे ना सॉफ्टी जंक्शन जे आहे त्याच्याजवळच आहे. आणि संध्याकाळी आल्यानंतर ना छानशी मस्त अशी यमी बिर्याणी बनवलेली होती. तर बिर्याणीचा पूर्ण व्हिडिओ जो आहे ना तो मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपलोड करेन, कारण जर हा व्हिडिओ अपलोड केला तर हा जो व्हिडिओ आहे ना तो खूप मोठा होईल. तर छानशी अशी बिर्याणी बनवलेली होती. तर असा छानसा असा संडेचा दिवस गेला. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, प्लीज कमेंटही नक्की करा आणि बिर्याणी कशी वाटली तेही नक्की सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.